पता है はい。はい

कृष्ण कृष्ण हृ राम है कृष्ण कृष्ण नृष्ण कृष्ण हृ राम कृष्ण कृष्ण नृन भो मंग मनो मन नाम i <laughs> gaez

I'm not going to भरपूर भरपूर ते वारकऱ्यांची सेवा करतात दरवर्षी प्रमाणे त्यांनी पूर्णपणे आम्ही सेवा केलेली आहे आम्ही त्या सेवेमध्ये आम्ही तृप्त झालो आहे ते, ते पांडुरंगा प्रेमेश्वर त्यांचा जो धंदा व्यवसाय आहे त्या धंदा व्यवसायामध्ये त्यांना चांगलं भरभराट करून द्यायचं होऊ दे त्याप्रमाणे त्यांची मुलं बाळ आहे ही मुलं भर त्यांना भरपूर भरपूर शिकू दे त्यांना आयुष्य आरोग्य सगळं काही ते लाभू दे त्यांना मन शांती लाभू दे सगळ्यांचं बरोबर आणि कल्याण कर परमेश्वरा पांडुरंगाज